सातारा लोकसभेच्या निवडणुकीसाठी सध्या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवार कोण असेल याबाबत सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र सातारा जिल्ह्याला असा खासदार हवा आहे की तो उच्च शिक्षित असावा, यानंतर तो आता नव्या पिढीसाठी एक मार्गदर्शक असावा. त्या खासदारानं आपल्या संसदमध्ये जाऊन सातारा जिल्ह्याचे प्रश्न पोटतिडकीनं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि विचारानं मांडावेत असा खासदार सातारा जिल्ह्याला हवा आहे. या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विकास, पाहूयात Maharashtra Live. सातारा जिल्ह्याला खूप मोठा इतिहास आहे आणि या सातारा जिल्ह्यानं देशाला दिशा दिली, राज्याला दिशा दिली आणि सध्या 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं यामध्ये खऱ्या अर्थानं पहिलं नाव येतं ते म्हणजे खासदार श्रीनिवास पाटील. खासदार श्रीनिवास पाटील यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सातारा जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांचं वय विचारात घेता शरद पवार हे कदाचित खासदार श्रीनिवास पाटील यांच्याऐवजी सारंग पाटील यांच्या नावाला मान्यता देतील असे एकंदरीत चित्र समोर येत आहे. सारंग पाटील यांची शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे हे आपण जाणून घेऊया. सेंट इव्हेंट्स हायस्कूल पुणे येथून 1987 साली त्यांनी येथे SSC झाले आणि यानंतर राष्ट्रीय प्रज्ञाशोध शिष्यवृत्ती म्हणजेच NTSचे विजेता 1987 साली ते विजेता आहेत आणि सेंट इव्हेंट्स हायस्कूल पुणे येथे त्यांनी 1989 साली HSC पूर्ण केली. यानंतर MIT Pune या कॉलेजमधून त्यांनी 1993 साली फर्स्ट क्लास मिळवून BE mechanical ही पदवी त्यांनी संपादन केली. याचबरोबर सिम्बॉयसिस पुणे येथून 1996 साली ते डिस्टिंक्शन पास होऊन ते MBA प्राप्त पास झाले आणि MBA finance ही त्यांनी पदवी संपादन केली. याचबरोबर सारंग पाटील यांच्याबद्दल सांगता येईल, ते फक्त खासदार श्रीनिवास पाटील यांचे सुपुत्रच आहेत अशातला भाग नाही, तर त्यांनी स्वतः स्वतः एक यशस्वी उद्योजक आहेत. खरं तर पुणे या ठिकाणी IT जे IT park आहे या ठिकाणी स्वतःची कंपनी उभी करून या ठिकाणी पुणे येथे अनेक शेकडो तरुणांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. दुसरा मुद्दा, राजकारणातला त्यांचा प्रवेश जो आहे तो खऱ्या अर्थानं झाला ते म्हणजे पदवीधर मतदारसंघाच्या माध्यमातून. पदवीधर मतदारसंघामध्ये सारंग पाटील यांनी मोठी लढत दिली. खरं तर चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी सुद्धा त्यांचा सामना झाला. खरं तर विजयाच्या जवळ पोचले, मात्र काही कारणामुळं त्यांना अपयश आलं. मात्र सारंग पाटील हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं सातारचं नेतृत्व करू शकतात असं एकंदरीत समोर येतं आहे. याचबरोबर तरुणांच्यासाठी असलेले त्यांनी चांगलं जे ITच्या माध्यमातून असेल, सनबीमच्या माध्यमातून असेल केलेलं कामसुद्धा या ठिकाणी नाकारून चालणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे खासदार श्रीनिवास पाटील, सारंग पाटील हे 6 विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावागावात पोचून प्रत्येक ठिकाणी म्हणजेच अगदी जे वयस्कर लोक आहेत, याचबरोबर उच्च शिक्षित आहेत, शिक्षित आहेत, तरुण पिढी आहे, महिला आहेत, यांच्यामध्ये जाऊन मिसळून या ठिकाणी काय कामा केलं पाहिजे सातारा जिल्ह्यामध्ये हे जाणून घेऊन प्रत्येक गावोगावी निधी देण्यासाठी सारंग पाटील यांनी केलेले प्रयत्न हे नक्कीच कौतुकास्पद आहेत. यामुळे सातारा जिल्ह्याला जर चांगला खासदार म्हणजेच उच्च शिक्षित आहे, प्रामाणिक आहे, निर्व्यसनी आहे असा खासदार की जो सातारा जिल्ह्याचे प्रश्न आपल्या संसदेमध्ये जाऊन चांगल्या पद्धतीनं मांडून सातारा जिल्ह्याचे प्रश्न सोडू शकतो असं एकंदरीत नेतृत्व आहे ते म्हणजे सारंग पाटील. यामुळं सारंग पाटील यांच्या उमेदवारीसाठी महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी एकत्र येऊन ही मागणी केलेलीच आहे. मात्र यापुढील काळात सुद्धा सातारा जिल्ह्याला एक चांगला सुसंस्कृत खासदार मिळावा यासाठी सुद्धा सामान्य जनतेनं सुद्धा हा सारंग पाटलांचा आवाज हा दिल्लीपर्यंत पोहोचवावा लागेल हे एवढं मात्र नक्की. पाहत रहा Maharashtra Live.